Pune digital मीडियामध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरेत, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरेत. आज आपण झाशीच्या राणी पुतळ्याजवळ आलेलो आहोत. बालगंधर्व चौक येथे माननीय श्री शिवसेनेचे नेते यांनी आज काही दिवसापूर्वी झालेल्या नामांतरांची घोषणा झाल्यामुळे त्यांनी बॅनर लावले होते, त्याविषयी आपण त्यांना माहिती विचारूयात. सर, आपलं नाव काय?
गिरीश गायकवाड, मी उपविभाग प्रमुख आहे शिवसेनेचा,
आपलं काय पद आहे? पुणे शहर, हडपसर, शिवसेनेच्या माध्यमातून.
हडपसर विधानसभा. हो हो.
तर आपण काय म्हणून हे जे आपण चर्चा,
त्या ठिकाणी परवा रेल्वे रेल्वे विभागाची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काही आपल्या पुण्यातली लोकं त्या ठिकाणी होती. त्यामधले एक कोथरूडची एक बाई आहे, त्यांनी तिथं सांगितलं की लोकांची मागणी आहे की पुणे रेल्वे स्टेशनला बाजीरावांचं नाव द्या. आमचा कुठलाही श्रीमंत बाजीराव पेशवा यांना कुठलाही विरोध नाही आहे, कालही नव्हता, आजही नाही, भविष्यात नसणारे. त्यांचं काम हे मोठंच आहे. पण एक महिला म्हणून त्या ठिकाणी त्यांनी राजमाता जिजाऊ, ज्यांनी पुण्यामध्ये पहिला सोन्याचा नांगर फिरवला, स्वराज्याचं बीज रोवण्याचं काम या पुण्यातून त्यांनी केलं, त्यांचं नाव घेतलं असतं. त्यानंतरनं पहिली महिलांची शाळा जी भिडेवाड्यामध्ये त्या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंनी उभी केली, त्या त्यांचंही नाव घेऊ शकल्या असत्या. संत मुक्ताबाई, ज्यांनी एक सामाजिक, मला वाटतं की आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला संत ज्या आहेत, त्यांचंही नाव ते घेऊ शकले असत्या. अहिल्याबाई होळकर आहेत. एवढ्या सगळ्या महिला त्या ठिकाणी असताना देखील त्यांनी त्यांचं नाव न घेता त्यांनी ब्राह्मण असल्या कारणास्तव बाजीराव पेशवेंचं नाव घेतलं. आणि ही भाजपाची जुनी सवय आहे की जातीपातीचं राजकारण करायचं आणि संपूर्ण विष कालवण्याचं काम हे भाजपा नेहमीच करत आलेली आहे. त्याला आमचा विरोध आहे. हा पुण्याला खूप मोठा इतिहास आहे. साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पुण्याची पुण्यभूमी आहे. आणि पुणे हे नाव इतिहासात नोंद आहे. महाराजांच्या काळापासून पूर्वी पुनवडी होतं, नंतर ते पुणे झालं, ते नाव आहे. तर त्याचा एवढा मोठा इतिहास आहे, तो पुस अजिबात पुसला जाऊ नये यासाठी आमचा त्या गोष्टीला विरोध आहे. आम्ही पुण्याचं नामांतर होऊ देणार नाही, ही आमची भूमिका आहे.
तर आपण कशामुळं बॅनर वगैरे जे लावल्यामुळं त्या बॅनरचे यांना असं काय वाईट वाटलं की जे बॅनरच्या माध्यमातून त्यांनी काढण्यात आलं?
आम्हाला माहिती नाही त्यांना वाईट वाटण्यासारखं काय होतं. आम्ही फक्त त्याच्यामध्ये लिहिलं होतं की त्या ठिकाणी तुम्हाला नामांतराची जर एवढी खुमखुमी चढली असेल कुणाला, आणि बुधवार पेठचं नाव मस्तानी पेठ करावं, ह्यात आम्ही असं काय वेगळं काही लिहिलं नव्हतं. त्यामध्ये कोणालाही अपमान करण्याचा आमचा हेतू किंवा उद्देश नव्हता. महिला आहे तर तुम्ही उलट महिलांची नाव पुढं करायची, हाच आमचा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे खरा उद्देश हा होता, नामांतरांच्या याला विरोध असल्या.
सांग. हो हो.